आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड आहेत. आव्हाड साहेब, कालच अधिवेशनाचा मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, मात्र मंत्रिमंडळात अनेक असे सरप्राईज आम्ही बघितले, म्हणजे छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्याला या ठिकाणी वगळण्यात आलं.
असं आहे की ते सरप्राईज नाही आहे, तर मला हे माहिती होतं की त्यांचं आपापसात प्रेम किती आहे आणि भुजबळांचा काटा काढला गेला.
काय कारण असावं तुम्हाला वाटतं? कारण इतके वर्ष तुम्ही सहकारी आहात, सोबत काम केलंय आणि त्यांची एकूण कारकीर्द पाहता.
बघा, मी त्यांच्या कारकिर्दीचा प्रशंसक आहे. मी विधानसभेत, तुम्हाला आठवत असेल, मी विधानसभेच्या माझ्या भाषणात सत्ताधारी म्हणजे विरोधी पक्षाच्या बाकावरनं बोलत असताना सांगितलेलं, संख्येची टिंगल करू नका, एक माणूस विधानसभेत काय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे छगन भुजबळ आहे. 85 ते 90च्या काळामध्ये जवळजवळ आमचं पाशवी बहुमत होतं. म्हणजे काँग्रेसमध्ये आलेले पवारसाहेब आणि काँग्रेसची संख्या अशी म्हणून 200च्या पलीकडे होती. आता एवढं पाशवी बहुमत आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात कोणालाच मिळालं नाही, म्हणजे म्हणूनच त्याला EVM सरकार म्हणतायत. तर त्याही वेळेस भुजबळ साहेब एकटे होते शिवसेनेच्या वतीने. बाळासाहेबांचा एक निष्ठावान सैनिक म्हणून त्यांनी ज्या प्रकाराने महाराष्ट्राला जागं केलं होतं, बॅनर्स आणणं, बॅनर्स फडकवणं, मार्शल करवी त्यांना बाहेर काढलं जाणं, हे सगळं बघितल्यानंतर भुजबळ हे रांगडा गडी आणि लढणारा गडी असं त्यांचं हे आलं होतं. पण तसं काही हे म्हणजे आता त्यांचं काही दिसतच नाही, म्हणजे का काढलं हे काही कळतच नाही.
ओबीसी समाजासाठी मागच्या काळात फार अग्रेसिव्ह झालेले होते आणि कुठेतरी त्याच कारणामुळे त्यांना बाजूला सारण्यात आलं अशी चर्चा आहे. काय वाटतं?
मला या तर ते चर्चेत तथ्य देखील वाटतंय आणि बरोबर नाही भुजबळांसारखे. आणि आता त्यांचं वय 75 आहे. अशा वेळेस ज्या माणसाने तुम्हाला सहाय्य केलं, धरून ठेवलं, ह्या लढाईमध्ये सर्वात पुढाकार घेऊन लढले. मला जातीपातीची लढाई लढायची नाही, कारण मी त्याच्यातला माणूसच नाही, मला काही घेणं देणंच नसतं. असं भुजबळांना बाजूला काढणं हे काही योग्य नव्हतं.
पण त्यांच्यापेक्षा ज्युनियर असलेले आणि ओबीसी असलेले चेहरे त्यांना मात्र स्थान दिलेलं आहे. आता धनंजय मुंडे, अनेक वाद त्यांच्या भोवती होते, परंतु त्यांना या ठिकाणी संधी मिळालेली दिसते.
जवळचे आहेत ना भुजबळ, तसे लांबचेच होते, भुजबळांना माहिती होतं, पण काही कारणास्तव त्यांना जावं लागलं पवार साहेबांना सोडून. त्याची कारणंही वेगवेगळी आहेत, त्याच्यामुळे काय करणार ते
काय संपर्क कधी केलात त्यांच्याशी, काय बोलणं झालंय? कारण नाराजी तर व्यक्त करण्यात येते त्यांच्याकडनं.
नाही होणार. नाराज असणार ना, का नसणार नाराज?
त्यांना न्याय मिळायला पाहिजे असं तुम्हाला?
आता काय नाही देणार, काय नाही करायचं,
प्रदेशाध्यक्ष पद वगैरे मिळू शकतं?
काय करायचं प्रदेशाध्यक्ष पद? असं आहे की त्या पक्षामध्ये कुणाला प्रदेशाध्यक्ष देऊन त्याची कोणाची चालते काय?
ठीक आहे, तर हे होते जितेंद्र आव्हाड. अर्थात छगन भुजबळ यांना कुठंतरी ओबीसी असल्यामुळे बाजूला सारण्यात आलं अशा चर्चेमध्ये तथ्य असल्याचं जितेंद्र आव्हाड म्हणतात. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.